जराही साबुदाणा न भिजत घालता 3 पट फुलणारे उपवासाचे पळी पापड कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहे. अतिशय वेगळी पद्धत आहे. शिवाय आपल्याला इथे साबुदाणा अजिबात शिजवून घ्यायचा नाही. तुम्ही बघत असाल तर अतिशय पांढरे शुभ्र होतात, हलके फुलके होतात आणि भरपूर मोठ्या आकारामध्ये, मोठ्या साईजमध्ये हे पापड फुलतात. तर चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे अर्धा किलो. तुम्ही हा साबुदाणा कोणत्याही भांड्याने मोजून घेऊ शकता, फक्त मोजून घेणं गरजेचं आहे. तर हा साबुदाणा आता मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. आज आपण जे उपवासाचे पापड बनवतोय ते अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही ही रेसिपी करणार असाल तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. जर तुम्ही ह्या टिप्स फॉलो केल्या तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे मी याच्यामध्ये बारीक बारीक टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. हा साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे ते मी आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. येथे खूप महत्त्वाची टिप्स आहे, म्हणजे पाणी उकळतच आपल्याला घ्यायचं आहे. जर पाणी जास्त कडक नसेल उकळलेलं किंवा गरम नसेल तर पापड तुटू शकतात किंवा चिरू शकतात. ही एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा. तर आता हे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ साबुदाणा इथे धुतलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये एक पसरट भांडं घेणार आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक पसरट भांड्यामध्ये कडक उकळतं पाणी घ्यायचं आहे, साबुदाणा बुडेल इतपत. आता हा मी साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवते, तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे. तुम्हाला जर sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मी ते कडक उकळतं पाणी ओतून हा साबुदाणा रात्रभर आपल्याला ते भिजत ठेवायचा आहे. कडक पाणी वापरल्यामुळे साबुदाणा पटकन भिजतो आणि छान फुलतो. तर बघा, आणि शक्यतो पसरट भांडंच इथे घ्यायचं आहे. बघत असाल तर तुम्ही पाण्यामधून वाफ देखील निघते, म्हणजेच कडक पाणी ते वापरायचं आहे. जर कडक पाणी नाही वापरलं तर पापड चिरू शकतात, हे एक लक्षात ठेवा. तर पाणी पूर्ण साबुदाणा भिजेल इतपत मी पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. साबुदाणा पूर्ण हलवून घ्यायचा, खालची बाजू वर करून घ्यायची, म्हणजे साबुदाणा सगळ्या बाजूने भिजतो. आणि याला एक झाकण किंवा एक ताट झाकून हा आपल्याला रात्रभर ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी 7 ते 8 तास हा साबुदाणा भिजणं गरजेचं आहे. या अगोदर मी साबुदाणा न भिजत घालता 4 पट फुलणारे उपवासाचे पापड कसे बनवायचं याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तो बघितला नसेल तर तो देखील नक्की बघा. बघा, अशा प्रकारे सगळीकडनं हलवून घेतलेला आहे आणि या डब्याला मी झाकण झाकून हा रात्रभर भिजण्यासाठी ठेवणार आहे. यासाठी एखादं पसरट भांडं किंवा पसरट डब्बा आपल्याला वापरायचा, म्हणजे साबुदाणा देखील छान भिजतो. बघू शकता मस्त असा हा साबुदाणा भिजलेला आहे. जास्त सुटसुटीत आपल्याला साबुदाणा नको आहे, पूर्ण साबुदाणा अगदी गाळ शिजणं गरजेचं आहे, कारण आपण हा साबुदाणा अजिबात शिजवून घेत नाही. यासाठी सगळ्या बाजूने मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता अर्धा किलो साबुदाणा होता, यासाठी मी 1 किलो बटाटे शिजवून घेतलेले आहे, त्याची साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हा बटाटा पूर्ण खिसून घ्यायचा आहे, एकदम बारीक किंवा एकदम बारीक एकजीव करून घ्यायचा, पण शक्यतो खिसून घेतला तर एकजीव होतो किंवा याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या राहत नाहीत, त्यामुळे बटाटा हा छान खिसून घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे बटाटा मी, आणि जर तुम्हाला शिजवून किंवा उकडून बटाटा घ्यायचा नसेल तर तुम्ही कच्चा देखील खिसून वापरू शकता, पण ते पापड थोडेसे कडक होतं, त्यासाठी शिजवून घेणं गरजेचंच आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण हा खिसून झालेला आहे. आता हा थोडासा आपण बाजूला ठेवणार आहे आणि ते मी मिक्सरचं भांडं घेणार आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो साबुदाणा रात्र गरम पाण्यात भिजवला होता तो थोडासा घालून घ्यायचा, 1 ते 1.5 पळी, आणि थोडं खिसलेला बटाटा याच्यामध्ये घालून तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. याची आपल्याला एकदम पेस्ट तयार करून घ्यायची आहे, मऊसूद आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यामुळे बटाटा जास्त जरी बारीक नाही झाला किंवा एखाद्या गाठी गुठळ्या असेल तरी काही हरकत नाही, मिक्सरला आपण फिरवल्यानंतर तो एकदम बारीक होणारच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे, ते मात्र लक्षात ठेवा. आणि पाण्याचं प्रमाण अगदी एखादा जर घट्ट वाटतंय असेल तर एखादा चमचा वापरायचा, यापेक्षा जास्त नाही. आता मला थोडंसं घट्ट वाटत होतं सुरुवातीला, त्यामुळे मी 1 ते 2 चमचे पाणी ओतलेलं आहे. बघा अशा प्रकारे येथे सुद्धा गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी वापरलं तर पापड चिरू शकतं. जर पीठ जास्त तुम्हाला मिक्सरला फिरवताना घट्ट वाटलं किंवा दाट वाटलं तर गरम पाण्याचा 1 ते 2 चमचे वापरायचा, यापेक्षा जास्त वापरायचा. आपल्याला अंदाज येतो त्याप्रमाणे आपण पाणी वापरून हे पीठ मिक्सरला याची एकदम पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी आपण इडलीचं पीठ एकदम बारीक करून घेतो ना, अगदी सेम तसंच. परत थोडासा बटाटा, परत साबुदाणा, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे किंवा पेस्ट तयार करून घ्यायचे आहे. हे पापड खाताना अतिशय खुसखुशीत तयार होतात आणि चवीला देखील अप्रतिम लागतात. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आज आपण हे उपवासाचे बटाटा पळी पापड केलेले आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे बघा, बघू शकता याच्यामध्ये एकही साबुदाणा राहिलेला नाही किंवा बटाट्याचा तुकडा नाही, एकदम मऊसूद अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या याची ओबडधोबड मिक्सरला मी पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे, किंवा तुम्ही लाल मिरची पावडर देखील वापरू शकता, पण हिरव्या मिरचीमुळं उपवासाच्या पापडांना छान चव येते. तर याच्यामध्ये पापडखार वगैरे काहीही वापरायचं नाही, फक्त चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची किंवा मिरची पावडर तुम्ही वापरू शकता. हे सगळं वापरल्यानंतर छान हलवून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण हे पापड याला अजिबात तेलाच्या थेंबाचा वापर न करता हे पापड तयार केल्यामुळे आरामात 2 ते 3 वर्ष टिकतात, त्याला उग्रवास अजिबात येत नाही. तर बघू शकता सगळं मिश्रण दळून झाल्यानंतर जर आपल्याला थोडंसं घट्ट किंवा दाट वाटत असेल तर आपण थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो. फक्त जास्त मिश्रण पापड घालण्याइतपतच पाणी घालायचं आहे. बघा असं पीठ पडणं गरजेचं आहे. पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपल्याला मी तुम्हाला याचे पापड देखील तुम्हाला घालून दाखवणार आहे.
पापड घालताना मिश्रण सगळ्या बाजूनी छान मिक्स करून घ्यायचं, नाहीतर पातळ वरची बाजू येते आणि मग पापड पातळ होऊ शकतात आणि खालचं पीठ घट्ट राहतं. बघा अशा प्रकारे थोडंसं एक पळी पीठ घालायचं आणि छान गोल एका दिशेने फिरवून घेऊन मस्त गोल असे पापड घालायचे. थोड्या थोड्या अंतरावरती घालून घ्यायचे. प्लॅस्टिक सीटला अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे पापड 2 ते 3 वर्ष आरामात टिकू शकतात. आज आपण यासाठी एकाही तेलाच्या थेंबाचा वापर न केल्यामुळे पापडांना उग्रवास वगैरे येत नाही. आणि अशा प्रकारे मोठ्या छोट्या आकारामध्ये आज आपण पापड सगळे घालून घ्यायचे ते. तर बघू शकता पीठ किती छान तयार झालेलं आहे. पूर्ण पापड येथे घालून तयार झालेले आहेत. एकसारख्या आकारामध्ये पापड घालून झालेले आहेत. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून हे पापड तुम्हाला मी तळून दाखवते. तर बघू शकता किती मस्त आपले हे पापड फुललेले आहेत, हलके फुलके आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडेल. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू छानसं रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.